हाय नमस्कार, कशा आहात? सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर बघा आता इथं ना मी दोन हजार प्लेट बनवलेल्या आहेत. आता तुम्हाला काही दिसणार नाही कारण आता असा स्टँडिंगने कॅमेरा लावलेला आहे आणि आमच्या इथं काही कॅमेरा नाही आहे कोणी, त्यामुळे तुम्हाला काही दिसणार नाही ते की दोन हजार प्लेट कशा बनलेल्या आहेत. इथं ठेवलेल्या आहेत रचून अशा. तर आता पेपर सुद्धा संपलेले आहे. आपले जे सर्कल कटिंग आहे ना ते पेपर सुद्धा संपलेले आहेत. हे जे सर्कल कटिंग मी जे विकत आणत असते ना ते संपले. आता जेवढे आहेत तेवढ्याची ऑर्डर बनवून घेते आणि बाकीचे मग सर्कल कटिंग जे आहे ना ते उद्या घेऊन येते. तिथं ऑर्डर द्यावी लागते, मग ते आपली ऑर्डर रेडी करून ठेवतात. तुम्हाला तीस किलो, पन्नास किलो, शंभर किलो, दोनशे किलो किती लागते. आणि पंच्याहत्तर रुपये किलो हे जे सर्कल कटिंग आहे ना हे पंच्याहत्तर रुपये किलो आहे आणि एका किलोमध्ये सहाशे प्लेट बनतात. आता बऱ्याच जणांचा प्रश्न हा असतो की एका किलोमध्ये किती प्लेट बनतात, तर सहाशे प्लेट बनतात ह्या एका किलोमध्ये. माझ्याकडे वजन काटा आहे, मी एक किलो मटेरियल जे आहे ना हे जे सर्कल कटिंग आहे ना हे एक किलो मोजून घेतलं आणि त्यानंतर मग त्यात प्लेट बनवून बघितल्या, कारण मी पण बऱ्याच दिवसाचं म्हणजे लक्ष नव्हतं दिलं. बरं खूप विचारायचे सर्वजण की एका किलोमध्ये किती निघतं क्वांटिटी. आता पहिलं मी चारशे साडेचारशे सांगायचे, आता चारशे साडेचारशे त्या कोणत्या बनतात माहिती आहे का? ह्यापेक्षा ज्या मोठ्या प्लेट आहेत ना, आता ती इथं नाहीये माझ्याकडे, तिकडे आहे, तर ह्यापेक्षा ज्या मोठ्या प्लेट आहेत ना त्या चारशे साडेचारशे बनतात आणि ह्या सहाशे बनतात. वीस पॅकेट तयार झाले होते माझे तीस तीसचे. एका पॅकेटमध्ये तीस तीसची पॅकिंग आहे, म्हणजे तीस तीस प्लेटची पॅकिंग आहे एका पॅकेटमध्ये. आता जर मशीन तर सगळ्यांना वाटतं की स्लो चालतं, पण दहा सेकंदामध्ये आपण दहा प्लेट तयार करतोय. पंधरा सुद्धा बनतात, पण पंधरा मी नाही बनवत, कारण काय होतंय की त्याला जो शेप येत नाही, म्हणजे असं तो आकार जो असतो ना प्लेटचा तो येत नाही प्रॉपरली. मधल्या ज्या प्लेट असतात ना त्या मग अशा स्ट्रेट होऊन जातात त्यांना, कारण कडक प्लेट लागतात ना थोड्याशा, त्यामध्ये मंचुरियन देतात ना ते, त्यांना कडक प्लेट लागतात थोडंसं, तर त्यामुळे मग त्याला तो आकार येत नाही. मग असं उगाचच काही क्वालिटी देऊन काय फायदा नाही ना. आता बघा मधली जरी प्लेट काढली नाही तरी तुम्हाला सेम शेप दिसल. ही फ्रंटची सुरुवाती स्टार्टिंगची प्लेट आहे आणि ही मधली प्लेट आहे. तर असं असं आहे. म्हणून मग काही ठिकाणी आपलं इतकं काही हे बघावं नाही लागत, प्रॉफिट क्वालिटी देणं पण गरजेचं आहे. तर पंधरा जर दिल्या तर दोन स्ट्रोकमध्ये माझं एक पॅकेट तयार होते. पंधरा जर प्लेट सॉरी सर्कल कटिंग ह्यात जर ठेवले, पंधरा पेपर जर कटिंगचे ह्यात ठेवले तर दोन जे आहे ना दोन स्ट्रोकमध्ये, आता मला तीन स्ट्रोक घ्यावं लागते, म्हणजे दहा दहा सेकंड माझे एक्स्ट्रा होतात. पण ठीक आहे, आधीपेक्षा माझी ऑर्डर आधी कसं मला दीड तास लागायचा दीड हजार प्लेट तयार करायला.
दीड तासामध्ये माझ्या दीड हजार प्लेट तयार व्हायच्या, पण आता लवकर होतात, पंधरा मिनिटं आधी होतात. पंधरा मिनिटं आधी म्हणजे तुम्हाला सांगू का, एक एक तास पाच दहा मिनिट वरती. तर असं आहे. इतक्या साऱ्या प्लेट आता इथं बनलेल्या आहेत. चला आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.